पनवेलमध्ये राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेची महाअंतिम फेरी. दरवर्षीप्रमाणे यंदाही राज्यस्तरीय अटल करंडक एकांकिका स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेतील विजेत्या एकांकिकेला एक लाख रुपये आणि मानाचा अटल करंडक देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार. तसेच सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक सतीश पुळेकर यांचा गौरव रंगभूमीचा पुरस्काराने सन्मान करण्यात येत आहे, अशी माहिती श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाचे अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक टी आय पी एल तर सहप्रायोजक नील ग्रुप आहेत. यंदा या स्पर्धेचे अकरावे वर्ष असून त्या संदर्भात विस्तृत माहिती देण्यासाठी खांदा कॉलनी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती.
मल्हार महोत्सवानिमित्त मल्हार करंडकाची जे मल्हार करंडकाचे जे आयोजन करण्यात येत होतं आणि जी स्पर्धा ही रायगड जिल्हास्तरीय होती, माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांच्या यांनी दिलेल्या निर्देशानुसार ही स्पर्धा ही दोन हजार चौदा पासून राज्यस्तरीय करण्यात आली. हवी ह्या ही स्पर्धा महाराष्ट्रापर्यंत पोहोचावी, ही स्पर्धा ही महाराष्ट्राची स्पर्धा म्हणून ओळखली जावी. म्हणजे राज्यस्तरीय स्पर्धा म्हणजे ते अगदी त्याचा औपचारिकता करण्याच्या ऐवजी याच्यामध्ये वैविध्य यावं, प्रयोगांमध्ये वैविध्य यावं आणि ही सर्व कला ही पनवेलकरांना पाहायला भेटावी ह्या दृष्टिकोनातून म्हणूनच ही स्पर्धा राज्यस्तरीय ही अशी केली गेली आणि खरोखरच अभिमानास्पद अशा रीतीने या स्पर्धेची घोडदौड चालू आहे. कोरोनाच्या काळामध्ये एकमेव अशी ही राज्यस्तरीय स्पर्धा ज्याच्यामध्ये शंभर पेक्षा जास्त संघांनी भाग घेतला आणि त्याचबरोबर ही अशा प्रकारची स्पर्धा ही घेता आली आणि नंतरच्या काळामध्ये सुद्धा ही जास्तीत जास्त सेंटर्स पर्यंत पोहोचावं अशा प्रकारचा प्रयत्न होता. आणि मग समजा ही नागपूर, जळगाव, नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि पनवेल अशा प्रकारची केली गेली. पण नंतरच्या काळात पण समजा मला पण हे दिसत की ही आपली सर्व टीम आहे एवढ्या तर्फेने काम करते आहे, परंतु खरोखरच हे रिस्की आहे. आज आपल्या अटल करंडकला ज्या प्रकारे इथे प्रतिष्ठा ही प्राप्त झालेली आहे खरोखर चांगल्या प्रकारे, मग आपण हे सर्व या कला कलेमध्ये काम करणाऱ्यांपर्यंत हे आपण पोहोचू शकलेलो आहोत आणि त्यामुळे जर ते आपल्याकडे येत आहेत तर मग म्हणूनच आपण हे हे जे केंद्र आहे हे आपण लिमिटेड ठेवले, परंतु ह्यांच्या त्यांच्यापर्यंत त्यांच्या गावापर्यंत पोहोचणं, त्यांच्या त्यांच्यापर्यंत ते ह्या स्पर्धेपर्यंत स्पर्धेसाठी भाग घेणार आहेत की नाही, त्यांनी घ्यावा याच्यासाठी प्रयत्न करणं याचं काम मात्र अजूनही तेवढ्या तर्फेने हे केलं जात आहे. आता ह्या ह्या सर्व प्राथमिक फेऱ्या होत्या या पूर्ण झालेल्या आहेत आणि पुढील दहा अकरा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ही स्पर्धा पनवेलमध्ये होणार आहे आणि यासाठी सुद्धा येथे रामशेठ ठाकूर विकास मंडळ यांच्यासोबतच अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, चांगुकान्हा ठाकूर महाविद्यालय ह्यांनी या इथे ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी केलेले अथक प्रयत्न येथे सर्व जे आमचे स्वयंसेवक आहेत त्याच्यामध्ये सर्वात जास्त महत्त्वाचा सहभाग हा चांगुकान्हा ठाकूर महाविद्यालयाचे सर्व स्वयंसेवक हे इथे असतात, जे स्वतः ह्या क्षेत्रावरती प्रेम करणारे आहेत आणि त्याचा फायदा आम्हाला सर्वात जास्त नेहमीच हा होतो. चांगुकान्हा ठाकूर महाविद्यालयाचा सर्वात जास्त फायदा मला हा होतो की कला क्षेत्रामध्ये चांगुकान्हा ठाकूर महाविद्यालयाचं असलेलं काम नेहमीच मुंबई विद्यापीठ आणि त्याचबरोबर त्याच्या वरच्या स्तरावरती सुद्धा चांगुकान्हा ठाकूर महाविद्यालयाचं कला क्षेत्रामध्ये असलेलं काम, असलेला सहभाग याच्यामुळे ही स्पर्धा ही परिपूर्ण स्पर्धा ही अशी होऊ शकलेली आहे.
अटल करंडक स्पर्धेच्या माध्यमातून राज्यस्तरीय अशी स्पर्धा ही भरवत असताना या स्पर्धेच्यासाठी रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ असेल, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद असेल, चांगुकान्हा ठाकूर महाविद्यालय यांच्या माध्यमातून आम्ही सातत्यानं प्रयत्न करत राहतो. ही स्पर्धा हे त्याचं केवळ एक माध्यम नाही, त्याच्या पलीकडे देखील वेगवेगळ्या पद्धतीच्या कार्यक्रमांचं आयोजन हे सातत्यानं आम्ही करत आलो. त्या माध्यमातून नाट्यक्षेत्रातल्या, कला क्षेत्रातल्या वेगवेगळ्या लोकांशी जोडला जाण्याचा आमचा प्रयत्न असतो. त्याला लोक साथ देत आहेत, लोक प्रतिसाद देत आहेत, याचा मनापासून आनंद.